बातमी आहे Sadabhau Khot यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये Sadabhau Khot यांनी मोठं वक्तव्य केलंय. अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य आहे. Mahayuti तल्या घटक पक्षांमधील नाराजी प्रथमच उघड. जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत बोलले Sadabhau Khot.
Ajit Pawar हे अलीकडच्या काळामध्ये Mahayuti मध्ये आले, पण आम्ही विस्थापितांचे नेते असल्यामुळं काय आमची पंगत ही जरा थोडी वेगळी आहे, त्यांची पंगत थोडी वेगळी आहे. कारण लोक म्हणतात ताकाला जायचं आणि मोगा का दडवायचा, आम्ही काही मोगा दडवणार नाही बाबा, आम्ही विस्थापितांच्या बाजूने आहे. अजितदादा जरा प्रस्थापितांच्या वर्गातनं आलेले नेतृत्व आहे, ते मोठं नेतृत्व आहे, आम्ही विस्थापितांच्या बाजूने.